अयोध्येतील बाबरी मशीद प्रकरणी लालकृष्ण अडवाणींसह सर्व 12 आरोपींना जामीन मंजूर. जर्मनी दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जर्मनीच्या चॅन्सलर अँजेला मर्केल यांच्यात व्यापार, गुंतवणूक, सुरक्षा, दहशतवाद, कट्टरतावाद आणि हवामान बदल या मुद्द्यांवर झाली चर्चा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी आपल्या 4 युरोपीय देशांच्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात स्पेनची राजधानी माद्रिदमध्ये दाखल होणार. मानवी जीवनात प्रगती साधण्याचं शिक्षण हे उत्तम माध्यम, देशात गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या अधिकाधिक संस्थांची गरज राष्ट्रपती प्रणव मुखर्जींकडून व्यक्त. शिक्षण संस्थांनी सहिष्णुता, खुलेपणा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं संरक्षण आणि संवर्धन केलं पाहिजे, राज्यपाल चे विद्यासागर राव यांचं प्रतिपादन. केंद्र सरकारच्या ई-पोर्टल योजनेविरोधात औषध विक्रेत्यांचा आज देशव्यापी संप, अन्न आणि औषध प्रशासनाकडून नियंत्रण कक्ष स्थापन. झिका आजाराला घाबरू नये, सरकारनं प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या आहेत, आरोग्यमंत्री दीपक सावंत यांची ग्वाही. आपल्या समस्या सरकारपुढे थेट मांडण्यासाठी उद्योजकांना राज्याच्या कौशल्य विकास विभागाकडून मिळणार महामैत्री हा ईमेल ॲड्रेस. राज्य उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा 12वीचा निकाल 89.5%, मुलींचं प्रमाण 93% तर मुलांचं 87%. देशातल्या ग्रामीण भागात शौचालयांच्या वापराला उत्तेजन देण्यासाठी केंद्र सरकार दरवाजा बंद ही नवीन मोहीम सुरू करणार. लष्करी सामुग्रीचं उत्पादन आणि लष्करी प्रशिक्षणाबाबत भारत आणि फिजीच्या संरक्षण मंत्र्यांनी केल्या संरक्षण सहकार्य करारावर स्वाक्षऱ्या. सीमाप्रश्न चर्चेद्वारे सोडवण्यासाठी भारतानं आत्मसंयमित आणि विचारपूर्वक दृष्टिकोन बाळगावा, आसाम आणि अरुणाचल प्रदेश यांना जोडणाऱ्या पुलाच्या उद्घाटनावर चीनची प्रतिक्रिया. प्रसंगी रक्त सांडू पण समृद्धी महामार्ग होऊ देणार नाही, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांचा सरकारला इशारा. 1 जून ते 31 जुलै दरम्यान यांत्रिकी नौकाद्वारे होणारी मासेमारी बंद ठेवण्याचा राज्य सरकारचा आदेश. बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या पट्ट्यामुळे निर्माण झालेलं मोरा चक्रीवादळ बांगलादेशच्या किनारपट्टीवर धडकलं.
मान्सून केरळात दाखल, येत्या 4 दिवसात राज्यात दाखल होण्याची शक्यता.